सांस्कृतिक धोरणात राजभाषा मराठी सक्तीची. राज्यात त्रिभाषा सूत्र राबविणार. अमराठी भाषिकांना मराठीसाठी प्रोत्साहन. आकाशवाणी, दूरदर्शनमध्ये मराठी अधिकारी नेमणार. मराठी भाषा संवर्धनावर विशेष भर. राज्याबाहेरील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतलाय. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलंय. यासाठी पंचवीस वर्षाचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झाले आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कार्यवाही करणार आहे. देशातील विद्यापीठात मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा निर्णय विचार सुरू आहे. राज्यात मराठी हिंदी भाषा सूत्र. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.